नमस्कार, कसे आहात? आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मला ना बराच उशीर झाला बरं का आज ब्लॉग काढायला, म्हणजे थोडा लवकर काढायचा होता. बाहेरचा आवाज असेल ना तर तो इग्नोर करा. खूप उशीर झाला आज. कारण काय होतं की मी आज दुपारी मला 150 पॅकेट, म्हणजे काल मी 150 पॅकेटची ऑर्डर दिली आणि हे पाहू शकता तुम्ही इथे पण 150 पॅकेट आहेत. 150 पॅकेटची आज ऑर्डर द्यायची आहे. असं टोटल 300 पॅकेट होतात. तर प्रोडक्शन काढलं मी, म्हणजे प्रोडक्शन तयार केलं, ऑर्डर कंप्लीट केली आणि झोपले, कारण खूप कंटाळा आला होता. आणि संध्याकाळी परत रात्री काय होतं, लाईव्ह घ्यावी लागते, त्यामुळे ना बराचसा उशीर होऊन जातो. मग त्यावेळेला परत मग झोप येते लवकर, म्हणून मग म्हटलं की चला एक तास पडूया. तर एक तास पडूया करता करता 2 तास झाले आणि ब्लॉग शूट केला नाही, पॅकिंग पण केली नाही. तर हे पाहू शकता तुम्ही इथं सगळे प्लेट्स आहेत ना, ह्या मी थोड्याशा अशा मोकळ्या ठेवल्यात, कारण काय होतं की जे पेपर आहे ना तो ओलसर होता थोडासा. मग पेपर ओलसर असल्यामुळे ना प्लेटला शेप आणि कडकपणा येत नव्हता. त्यामुळे मग मी काय केलं की अशा मोकळ्या ठेवून दिल्या, म्हणजे ते काय होतात कडक होतात व्यवस्थित आणि त्याला शेप पण येतो चांगला. आता कडक झाले की आता पॅकिंग करायची, श्रिंक पॅकिंग करते आता. तर मग आता त्या व्यवस्थित पॅक केलं की ऑर्डर नेऊन द्यायची, जवळचीच ऑर्डर आहे. आणि असं छोट्याशा रूममध्ये मी माझा हा छोटासा व्यवसाय चालू केलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. हे बघा तिकडे जे दिसतंय ना तुम्हाला ते कोपऱ्यामध्ये खाली तिथे गोणीमध्ये, तर ते सुद्धा कटिंग आहे. त्याच्यामध्ये छोटं जे आहे ना, छोट्या प्लेट्स आहे ना, त्याचं कटिंग आहे. तर ते कटिंग आहे ना आपण एक्स्ट्राच आणून ठेवलं, म्हणजे नंतर काय होतं की वेळेवरती आपल्याला मग कटिंग अवेलेबल होत नाही, ऑर्डर येते आणि कटिंग अवेलेबल होत नाही. डाय तर हीच लावून ठेवलेली आहे. अजून ह्याचं मोठ्या प्लेटचं मटेरियल आहे, ते आपण मटेरियल संध्याकाळी त्याचे प्लेट तयार करून घेऊ. वडापाव आणि मिसळ ज्या ठिकाणी हे होते ना, जे हॉटेल आहे ना, तिथंसुद्धा 50 पॅकेट, आधी 50 पॅकेट दिलेत, अजूनसुद्धा 50 पॅकेट द्यायचे आहेत. तर आता मी हे सर्व पॅकिंग करते. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे कसं तुम्हाला माहिती मिळते. बरेच जण मला विचारतात, भरपूर विचारतात कमेंट्समध्ये कसा करायचा, काय करायचा. मग मी माझ्या व्हिडिओमध्ये ते सर्व गोष्टी अपलोड करतच असते, त्या सगळ्या गोष्टीची माहिती देत असते मी. तर चला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
काय ग मम्मी, एवढा पसारा कसला आहे? प्लेट किती पॅकेट्स होते टोटल?
अरे आज काय झालं माहिती का, झोपले होते ना त्यामुळे सगळं काम राहिलं पेंडिंग, जरा कंटाळा आला होता आज म्हणून.
किती प्लेट्स होत्या?
या 150 पॅकेट आहेत टोटल हे.
150 पॅकेट. आणि ही कप्प्याची पत्रावळी आणि प्लेन ना?
त्याची ऑर्डर आहे ना. त्याची पण ऑर्डर आहे.
किती आहे? किती पॅकेट?
20-20 पॅकेट आहेत टोटल, प्लेन आणि कप्पा.
30 पॅकेट कप्पा, 30 पॅकेट प्लेन.
नाही, 30 नाही, 20.
20 20 का?
हा, 20-20चं पॅकेट आहे ते टोटल.
म्हणजे हे आता ह्याला द्यायचेत ना? हे वाले पॅकेट कोणाला द्यायचेत?
इथलीच ऑर्डर आहे एका ठिकाणची. हे प्लेट आणि ते पत्रवाळी त्यांना दे.
पत्रवाळी कोणाला द्यायची आहे? वडापावाला?
दुकानावाला नाही, वडापावाल्यांना थोडी ना पत्रवाळी देत असतात, दुकानवाल्यांना द्यायची.
हा, दुकानवाल्यांना काय?
वडापावाल्यांना नाही देत पत्रवाळी, वडापावाल्यांना प्लेट देतात.
ही वाली नाश्त्याची प्लेट आहे ना?
नाश्ता प्लेट 4 नंबरची प्लेट म्हणतात याला. आता पटापट, हा आता पटापट हे पॅकिंग करून घेते.
4 नंबरची. ठीक आहे. आणि आणि हे ह्याला द्यायची ना वडापाववाल्याला?
वडापाववाल्यांना सुद्धा द्यायचे 50 पॅकेट आणि त्यांना द्यायचे.
100 पॅकेट कोणाला द्यायचेत?
अरे 100 नाही द्यायचे, 150 द्यायचे टोटल.
150.
काल 150 दिले होते आपण, आज परत 150 द्यायचे, म्हणजे 300 पॅकेट त्यांना.
हा,
त्यांची ऑर्डर जास्त असते, पण आपण सध्या त्यांना 300च पॅकेट दिलं.
300च देते.
हा, त्यांची ऑर्डर जास्त आहे.
म्हणजे त्यांची टोटल किती ऑर्डर होती?
टोटल आहे त्यांची टोटल 1000 पॅकेटची.
1000 पॅकेट, ते पण एका दिवसात.
हो, हा, एका दिवसात नाही, 2-3 दिवसाची मुदत देतात.
बरीचशी मोठी ऑर्डर होती, त्यामध्ये पत्रवाळीची सुद्धा ऑर्डर होती. पण पत्रवाळीचं काय आहे की मी बनवत नाही पत्रवाळी, म्हणजे बनवत नाही याचा अर्थ असा नाही की ह्या मशीनमध्ये बनत नाही, ह्या मशीनमध्येच बनती पत्रवाळी. तुम्हाला तुम्ही व्हिडिओ पाहिलेत की नाही माहिती नाही, पण मी प्रत्येक लाईव्हवरती आणि व्हिडिओमध्ये सांगत असते की या मशीनमध्ये तुम्ही 10 ते 12 प्रकारच्या डिशेस पत्रवाळी बनवू शकता. त्यामध्ये जसं की द्रोणच्या 2-4 साईज ज्या येतात, त्यानंतर डिशच्या 2-4 साईज ज्या असतात, त्यानंतर परत पत्रवाळीची सुद्धा डाय तुम्ही ह्याला लावू शकता. डाय चेंजेस होते ह्यामध्ये, डाय चेंज करता येते. 2 डायसुद्धा लावू शकता. पत्रावळीची एकच लागते, डिशची किंवा द्रोणची 2 डाय लागतात. त्या 2 डायमध्ये तुम्ही प्रोडक्शन स्पीडमध्ये काढू शकता, म्हणजे आणखी स्पीडमध्ये. जसं एका तासात 1000 प्लेट बनत असेल तर 2 डाय लावल्यावरती 2 तासामध्ये 2000 प्लेट्स बनतात. द्रोण तेवढे बनत नाहीत, पत्रवाळीसुद्धा तेवढी बनत नाही, कारण पत्रवाळीची एकच डाय लागते, पत्रवाळी मोठी असते, डिश छोटे असतात, द्रोण छोटे असतात, त्यामुळे डिश आणि द्रोणच्या 2 डाय तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे इथं बरीचशी ऑर्डर होती माझी आणि आता मला ही पॅक करून घ्यायची होती. श्रिंक पॅकिंग असतं, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की पॅकिंग कशी करायची, कारण बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, व्यवसायाबद्दलच माहिती नाही आहे, त्यामुळे मी सर्वांना सांगत असते की व्हिडिओ पूर्ण पाहत जा, लाईव्हसुद्धा जॉईन करत जा. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.